नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त अशी ताज्या दोडक्याची मस्त सुकी भाजी. तर इथं आपण एक पावशेर दोडका घेतलेला आहे, एकदम ताजा फ्रेश दोडका आहे हा. त्यासाठी लागणार इथं दोन कांदे आपण चिरून घेतलेले, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला इथं थोडी अशी. हरभऱ्याची डाळ आपण ही दोन तासापूर्वी भिजत टाकलेली आहे मी. आपल्याला इथं आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर ह्याचं मी इथं वाटण करून घेतलेलं आहे छान असं बारीक. इथं आपल्याला मसाले लागणार आहेत. हळद घेतली आहे पाव चमचा, धना पावडर एक चमचा, एक चमचा इथं लाल मिरची पावडर, एक चमचा इथं कांदा मसाला, एक चमचा इथं गरम मसाला, थोडंसं जिरं लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ. तर सगळ्यात आधी आपण इथं दोडका चिरून घेऊया. दोडक्याच्या पूर्ण आपण इथं शिरा कट करून घेऊ पहिला. एकदम ताजा आणि एकदम असा मस्त लुसलुशीत दोडका आहे बघा हा. इथं आपण अशा पद्धतीने ह्या सगळ्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. ह्या शिरांची पण आपण छान अशी चटणी करू शकतो. तर असं आपण याला इथं बारीक कट करून घेऊया. अशा करून घेणार आहे. हम्म तर अशा पद्धतीने आपण ह्या दोडक्याच्या मध्यम अशा फोडी कट करून घेणार आहे. तर इथे मी आता सगळा दोडका आपला तो चिरून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त आपला हा दोडका मी चिरून घेतलेला आहे. आता इथं आपण तर दोडका आपण चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण रेसिपीला इथं सुरुवात करतोय. गॅस लावूया. कढई आपली तापत आलेली आहे, त्यामध्ये टाकूया तेल. साधारण एक ते दीड पळी आपण इथं तेलाची टाकलेली आहे. सगळ्यात आधी थोडं जिरं टाकूया. जिरं आपलं परतत आलं की लगेच कांदा, कांदा परतोय. आपल्याला इथं टोमॅटो लागणार आहे, तर इथला आपण अर्धा टोमॅटो घेऊया भाजीसाठी. मी जरा इथं विसरले होते सांगायचे, तर फक्त इतकाच आपल्याला अर्धा टोमॅटो यात घालायचा, जास्त घालायचा नाहीये. टोमॅटो पण कट करून घेते पटकन. पण आपण इथं कट करून घेतलेला आहे. आता आपला कांदा छान परतलाय, त्याच्यात टाकूया टोमॅटो. कांदा टोमॅटो छान आपण इथं परतून घेऊया पहिलं.
आता इथं आपण दोन तीन मिनिटं चांगला असा कांदा टोमॅटो मस्त तेलावर परतवलेला आहे. आता टाकू आपण इथं हिरवं वाटण, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीरीचं. आता वाटण पण आपलं छान परतून झालेलं आहे तेलावर. आता इथे टाकते मसाले, हळद पावडर, धना पावडर एक चमचा, एक चमचा इथं हा मसाला आहे घरचा माझा तो, कांदा मसाला टाकला आहे अर्धा चमचा, इथं आपण गरम मसाला टाकलाय अर्धा चमचा. असे सगळे मसाले आपण इथं टाकून घेऊया. मसाले चांगले आपण इथं तेलावर परतून घेऊया. गॅस थोडा आपला बारीकच ठेवायचा मसाले टाकताना, म्हणजे आपले मसाले ते एकदम करपून जात नाहीत. मसाले पण छान परतून झालेत बघा. आता टाकू आपण भिजवलेली डाळ आहे ती. डाळ चांगली इथं परतून घेऊया. आता आपण डाळ पण चांगली आता मसाल्यामध्ये परतून घेतली. आता टाकूया आपण हा चिरलेला दोडका. इथं बघू शकता तुम्ही मस्त आपली दोडक्याची भाजी किती सुंदर दिसते. साधी सिंपल अगदी छान अशी डाळ घालून दोडक्याची भाजी खूप छान लागते. तर टाकूया मीठ चवीनुसार. इथं बघू शकता आपली भाजी इथे किती छान दिसते. आता ह्याच्यावर आपण एक ते दोन मिनिटं फक्त झाकण टाकूया. इथं दोन मिनिटं झाले, दोन ते तीन मिनिटं झाकण काढूया आपण आणि भाजीला एकदा चेक करू.
आता ह्यामध्ये आपण टाकूया थोडंसं असं पाणी. मिक्सरच्या भांड्यातच आपण हे पाणी घेतलंय, म्हणजे आपली डाळ आहे ती छान शिजली जाईल. वरून टाकूया थोडीशी कोथिंबीर. आणि पुन्हा एकदा ह्याच्यावर आपण एक पाच ते सहा मिनिटं झाकण टाकूया. तर बघू शकता तुम्ही आता आपले पाच ते सहा मिनिटं झालेत. आपली भाजी बघूया आपण. तर मस्त आपली ही सुकी एकदम डाळ घालून दोडक्याची भाजी आपण मस्त तयार केलेली. भाजी पण छान शिजली आपली इथं. आता इथं भाजी पण शिजली आपली, डाळ पण छान शिजली आपली. हे बघा डाळ पण आपली फुटती, त्यामुळे चांगली शिजली. यात टाकू थोडीशी कोथिंबीर आपण जरा वरून. गॅस बंद करून टाकूया आणि भाजी आपली आता वाढायला तयार झालेली आहे. तर मस्त आपली सुकी अशी गावरान दोडक्याची भाजी आपण तयार केलेली. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त ही गावरान दोडक्याची सुकी डाळ भिजवून आपण ही भाजी केलेली, खूप छान भाजी झालेली मस्त अशी. डब्यासाठी तुम्ही करू शकता. भाजी खूप सुंदर होती, तुम्ही एकदा करून बघा. आणि माझी जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.